आपण पाहत आहात Satyadarshan News.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलेट सवारी दिंडीत सहभाग नोंदवत वेधले लक्ष. अखंड महाराष्ट्राचे दैवत मानले जाणाऱ्या पंढरपूरच्या पांडुरंगाची आषाढी वारी ही लाखो वारकरी भक्तांसाठी पर्वणी असते. त्यासाठी प्रशासन झोकून देऊन काम करते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आषाढी वारीच्या महापूजेचा मान असतो, परंतु आजपर्यंतच्या आषाढी एकादशीच्या इतिहासात राज्याचे एकमेव मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना महत्त्व प्राप्त झाले आहे. त्याला कारणही तसेच असून मुख्यमंत्र्यांनी सलग दुसऱ्या वर्षी आषाढी एकादशीच्या पूर्वीच पंढरपुरात येऊन संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेने केलेल्या कामाची, दिलेल्या सुविधांची पाहणी करत आढावा घेतला. प्रत्येक ठिकाणी ते स्वतः गेले, सुविधांची पाहणी केली, तसेच वारकरी भक्तांशी संपर्क साधला, त्यांच्यामध्ये सहभागी होऊन वारकऱ्यांची मने जिंकली. रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपूर दौऱ्यावर आले होते. त्यांनी पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांच्यासोबत बुलेटवर बसून पंढरपुरात फेरफटका मारला. त्यामुळे ही बुलेटवारी सर्वांचे लक्ष वेधून घेतली. राज्याच्या आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पंढरपुरात ठिकठिकाणी वारकरी भक्तांसाठी दिलेल्या आरोग्य सुविधांची सुद्धा त्यांनी स्वतः जाऊन पाहणी केली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे, पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे यांच्याकडून देण्यात आलेल्या सुविधांची माहिती घेतली. वारकऱ्यांमधून समाधान व्यक्त झाल्यानंतर मुख्यमंत्री पुन्हा मुंबईकडे रवाना झाले.